शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज 3 ऑगस्ट. आज दुपारनंतर किंवा संध्याकाळी या जिल्ह्यात वातावरण बिघडणार. काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे, तर काही ठिकाणी विजांच्या कडकडासह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल. काय आहे सविस्तर अपडेट पाहूयात या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्यापूर्वीच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक हवामानाची अपडेट तुमच्यापर्यंत पाहायला मिळेल. तसेच रत्नागिरी, सातारा, दापोली, पुणे, मुंबई, नवी मुंबई, नाशिकचा काही भाग या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. यानंतर नंदुरबार, मालेगाव, जळगाव, नाशिक, अहमदनगरचा काही भाग, बीड, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, सांगली या ठिकाणी देखील तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. पण हा पाऊस सार्वत्रिक नाही. हा पाऊस मोजक्या ठिकाणी भाग बदलत पडन, काही गावं घेईन तर काही गावात पाऊस नाही. पण ज्या ठिकाणी हा पाऊस पडेल त्या ठिकाणी दमदार पावसाची देखील शक्यता आहे, कारण आज जोरदार पावसाचा काही ठिकाणी जोर वाढला आहे. यानंतर अकोला, अमरावती, नागपूरचा काही भाग या ठिकाणी देखील जोरदार पावसाची अंदाज आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.